नमस्कार, मी शुभमराज. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. वेळ झालेली आहे आता टॉप नाईन न्यूजची. पाहुयात आजच्या टॉप नाईन न्यूज. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करत दहा वर्षीय सांगलीच्या प्रांजल वाचकरने अलंग मदंग कुलंग हे दुर्ग त्रिकूट सर केले. सांगलीच्या अठरा ट्रेकर्समध्ये प्रांजली ही सर्वात लहान ट्रेकर होती.
सांगलीच्या सह्याद्री व्हेंचर्स या ट्रेकिंग ग्रुपने महाराष्ट्रातील सर्वात अवघड समजल्या जाणाऱ्या अलंग मदन कुलंग हा रेंज ट्रेक यशस्वीरित्या पूर्ण केला. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीच्या सह्याद्री डोंगरातील कळसुबाई शिखराच्या जवळच असणारे हे जोड किल्ले साहसी ट्रेकर्सना नेहमीच भुरळ घालत असतात. चढाईच्या दृष्टीने अतिशय अवघड समजला जाणारा हा ट्रेक सांगलीच्या प्रांजल सचिन बावचकर या अवघ्या दहा वर्षाच्या चिमुरडीने सर्व सुरक्षा साधनांचा वापर करत संयमाने आणि धाडसाने पूर्ण केला. ट्रेकमध्ये एका ठिकाणी साठ फूट आणि एका ठिकाणी चाळीस फुटांचे रॅपलिंग करावे लागते. अनेक ठिकाणी दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत, जिथून खाली पाहिले की काळजात धडकी भरते. गडावर गेले की भंडारदरा धरण, रतनगड, साधन हॅली, हरिश्चंद्रगड, आजोबा डोंगर, कळसुबाई शिखर यांचे विहंगत दृश्य पाहण्यास मिळते. मागच्याच वर्षी प्रांजलने मोरिशीचा भैरवगड हा माळशेज घाटातील अवघड ट्रेक पूर्ण केला आहे.
तुरुकवाडी तालुका शाहूवाडी येथे दत्तजयंती यात्रेनिमित्त ग्रामपंचायत तुरुकवाडी आणि ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांकासाठी पैलवान सुदर्शन कोतकर विरुद्ध पैलवान तुषार दुबे यांच्यातील अत्यंत अटीतटीने झालेल्या पंचेचाळीस मिनिटांच्या लढतीनंतर बरोबरीत सोडवण्यात आली. प्रारंभी कुस्ती मैदानाचे उद्घाटन दत्तसेवा सहकारी पतपेढीचे संस्थापक आनंदराव माईंगडे, यात्रा कमिटी अध्यक्ष Dinkar Patil, Hambirrao Patil, doctor N P Patil, Govind Padalkar, Shivaji Maingade, Anand Maingade, Mahipati Maingade, Ankush Sanglikar, doctor Mansingh Patil, Ananda Patil, Rajaram Katke, Suresh Patil, Tanaji Patil आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
तुरुकवाडी तालुका शाहूवाडी येथे दत्त जयंती यात्रेनिमित्त ग्रामपंचायत तुरुकवाडी व ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रथम क्रमांकासाठी सुदर्शन कोतकर विरुद्ध तुषार दुबे यांच्यातील अत्यंत अटीतटीने झालेल्या पंचेचाळीस मिनिटांच्या लढतीनंतर बरोबरीत सोडण्यात आली.
द्वितीय क्रमांकाच्या लढतीत अजय निकम याने रणवीर पाटील याच्यावर घुटना डावावर विजय मिळवला. तृतीय क्रमांकाच्या लढतीत अभिजित भोसले याने संदीप बंडकर याच्यावर विजय मिळवला. चतुर्थ क्रमांकाच्या लढतीत दत्तसेवा कुस्ती आराखड्याचा मल्ल प्रतीक शिंदे याने प्रतिस्पर्धी निलेश धनवडे याच्यावर प्रेक्षणीय विजय मिळवला. यावेळी उपमहाराष्ट्र केसरी संपतराव जाधव, वस्ताद प्रकाश पाटील, आनंदराव पाटील यांना पुरस्कार देऊन डॉक्टर एस एन पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष सत्कार करण्यात आला. मैदानाचे संयोजन तुरुकवाडी गावातील प्रमुख पदाधिकारी यांनी केले. पंच म्हणून दगडू मायंगडे, वसंत पाटील, तानाजी पाटील, वसंत मोहिते, शिवाजी पाटील, प्रकाश पाटील, भीमराव माने, राहुल पाटील, पांडुरंग पाटील, संपतराव जाधव आदींनी काम पाहिले. मैदानाचे समालोचन सुरेश जाधव यांनी केले.
कोल्हापूरच्या दोन्ही मतदारसंघांचे खासदार उद्धव साहेबांना दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. आज वेळ आहे ती म्हणजे आपण मातोश्रीला द्यायचं आहे, मातोश्रीकडून काही मागायचं नाही. ही देण्याची वेळ आहे, घेण्याची नाही. पुन्हा एकदा पेटून उठा आणि कामाला लागा, असे आवाहन शिवसेना उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी शनिवारी झालेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या नियोजन बैठकीमध्ये केले. बातमी आहे शिवसेना नेते आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या कोल्हापूर दौऱ्याची.
शिवसेना नेते आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे बुधवार दिनांक तीन जानेवारी रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या सभेच्या नियोजनासाठी कोल्हापूरमधील सर्किट हाऊस येथे आज सभेच्या नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी शिवसेना उपनेते आणि शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना तयारीला लागण्याचे आवाहन केले.
संस्कारी माता घडावी, सुसंस्कृत भारत घडावा आणि आपली मराठमोळी संस्कृती अविरतपणे पुढे चालत राहावी यासाठी राजमाता जिजाऊंचे संस्कार सर्व मातांच्या मनावरती बिंबवण्यासाठी शिवशंभू प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या वतीने राजमाता जिजाऊ जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बारा जानेवारी रोजी असणाऱ्या चारशे चोवीसाव्या राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त चारशे चोवीस महिलांची राजमाता जिजाऊ यांच्या वेशामध्ये विश्वविक्रमी रॅली काढण्यात येणार आहे.
चारशे चोवीस महिलांच्या या राजमाता जिजाऊ यांच्या वेशात या पायी रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्व महिलांना भेटवस्तू प्रमाणपत्र आणि अल्पोपहार देण्यात येणार आहे. तसेच त्यामध्ये तीस भाग्यवान महिलांना साडी भेट देण्यात येणार आहे आणि एका भाग्यवान महिलेला अकरा हजार किमतीची पैठणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रोजगार निर्मितीसाठी लवकरच उद्योग समूहातून घरगुती कामाची संधी देण्यात येणार असल्याचे कोल्हापूरमध्ये झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगण्यात आले.
या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा असे आवाहन शिवशंभू प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या वतीने करण्यात आले.
दरवर्षी विशेष पोलीस महानिरीक्षक सर्व पोलीस ठाण्यांच्या वार्षिक कारभाराची तपासणी करत असतात. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांची विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी तपासणी केली आहे.
करवीर आणि गडहिंग्लज पोलीस ठाणे अनुत्तीर्ण असल्याचा अहवाल समोर आला आहे. त्यामुळे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी करवीर पोलीस ठाण्यातील निरीक्षक अरविंद काळे, उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि गडहिंग्लज पोलीस ठाण्यातील निरीक्षक गजानन सरगर यांना राखीव पोलीस निरीक्षकांकडे प्रशिक्षणासाठी पाठवण्याचा आदेश दिला. करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोनशे एकोणीस नागरिक बेपत्ता झाले आहेत. त्यांच्या स्वतंत्र नोंदी किंवा नोंदवहीही उपलब्ध नाही. C C T N S प्रणालीतून प्रती काढून त्याचे गठ्ठे बांधून ठेवले आहेत. मुद्देमाल निर्गतीची कामे प्रलंबित आहेत. काही मुद्देमाल पस्तीस ते चाळीस वर्षापासून पडून आहे. मुद्देमालाचीही वर्षनिहाय मांडणी केलेली नाही. काही गुन्ह्यांच्या तपासात संशयित आरोपींना मदत होईल असे वर्तन केले असल्याचे अहवालात नोंदवण्यात आले आहे. त्यामुळे विशेष पोलीस महानिरीक्षकांनी कारवाईचा धडाका लावला आहे.
आष्टी आणि देसाईगंज पोलिसांनी विविध कारवायांमध्ये जप्त केलेली सुमारे चौतीस लाख रुपये किमतीची दारू न्यायालयाच्या परवानगीनंतर रोड रोलर चालवून नष्ट करण्यात आली आहे.
गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असल्याने जिल्ह्यात दारूची निर्मिती, वाहतूक व विक्रीवर बंदी आहे. त्यामुळे नजीकच्या चंद्रपूर जिल्ह्यातून दारू आणली जाते. देसाईगंज व आष्टी पोलीस ठाण्याअंतर्गतची गावे चंद्रपूर जिल्ह्याला लागून आहेत. वेणगंगा नदी पार करून दारू गडचिरोली जिल्ह्यात आणली जाते. मात्र पोलिसांकडून ते सुटू शकत नाही. कारवाई करून पोलीस दारू पकडतात. पुढेही दारू न्यायालयाच्या निर्देशापर्यंत गोदामातच ठेवावी लागते. न्यायालयाने परवानगी दिल्यानंतरच दारू नष्ट करता येते. आष्टी पोलिसांनी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या पाच वर्षाच्या कालावधीत सुमारे अठरा लाख रुपयांची देशी व विदेशी दारू जप्त केली. चामोर्शीचे न्यायदंडाधिकारी यांच्या आदेशान्वये व उत्पन्न शुल्क विभाग गडचिरोली यांच्या परवानगीने आष्टी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या उपस्थितीत दारूसाठा नष्ट करण्यात आला. देसाईगंज पोलिसांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा अन्वये एकशे सदुसष्ट कारवाया करीत सोळा लाखांची दारू जप्त केली होती. सदर दारू नष्ट करण्यात आली. रोड रोलर चालवून दारूच्या बॉटल फोडल्यानंतर बॉटलचा चुरा खोदलेल्या खड्ड्यात टाकण्यात आला. यावेळी देसाईगंज पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी किरण रासकर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सहकारी विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथील वैभव पांडुरंग वंजारे या तरुणाची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याने राधानगरी आणि बनाचीवाडीमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. आई वडिलांच्या कष्टामुळे आणि आशीर्वादामुळे मी यशस्वी झालो असे वैभव वंजारे याने सांगितले.
बनाचीवाडी येथील शेतकरी कुटुंबामध्ये असणारा पांडुरंग वंजारे यांचा मुलगा वैभव याने कष्ट करून दोन हजार वीस साली एम पी एस सी परीक्षा दिली, परंतु कोरोना आल्यामुळे परीक्षा पुढे ढकलली गेली. त्यानंतर सन दोन हजार वीस एकवीस मध्ये पूर्व परीक्षा दिली. त्यानंतर मुख्य परीक्षा सन दोन हजार वीस बावीस मध्ये दिली. त्यानंतर मराठा आरक्षणचे वादळ चालू झाले. त्यामुळे फायनल परीक्षा सन दोन हजार तेवीस मध्ये चालू वर्षात मराठा ए डब्ल्यू एस प्रवर्गामधून महाराष्ट्रात वैभवची अखेर पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. राधानगरी व बनाचीवाडी गावकऱ्यांकडून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
आगामी लोकसभा निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी घेतला आहे. कोल्हापूरसह सहा जागांवर लक्ष केंद्रित केलं असल्याची घोषणा राजू शेट्टी यांनी केली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीने देखील आम्हाला फसवलं आहे, यामुळे आम्ही आता स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचा निर्णय आधीच जाहीर केला असल्याचे राजू शेट्टी म्हणाले.
शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महाविकास आघाडीची स्थापना झाली. मात्र महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या कालावधीत अनेक निर्णय शेतकरी विरोधी घेतले गेले. ऊसाच्या एफ आर पीचे तुकडे केले. भूमी अधिग्रहण विधेयकात बदल करण्याचे काम महाविकास आघाडीच्या काळात झाले. त्यानंतर शरद पवारांना सात पाणी पत्र लिहिलं होतं, पण उत्तर मिळाले नाही. त्यामुळे अडीच वर्षांपूर्वीच आम्ही निर्णय घेतला होता. ते पुढे म्हणाले की भाजपने छोटे मोठे सगळेच पक्ष संपवण्याचा विडा उचलला आहे. शेतकऱ्यांची नावे घेऊन फसवलं, त्यामुळे स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे. मतदारांना योग्य वाटल्यास मदत करतील, चळवळ सुरू राहील.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी वीस जानेवारीपासून मुंबईत आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. यासाठी ते आंतरवाली सराटीतून मुंबईत पायी दिंडी काढणार आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापुरात बोलताना मोठा दावा केला आहे.
हसन मुश्रीफ कोल्हापुरात बोलताना म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांना वीस तारखेला मुंबईत यायचीच गरज पडणार नाही, त्यापूर्वीच आम्ही आरक्षण देणार आहोत असा दावा त्यांनी केला.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या टॉप नाईन न्यूजसह. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा S P nine Marathi, your time your news.